नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मनोज जरांगे पाटील उद्या मुंबईत पोचतायत. जरांगे पाटील आणि त्यांची मराठा सेना लाखो लाखोच्या संख्येने मुंबईकडे निघाली आहे. आज रात्री उशिरा किंवा उद्या सकाळ पण ती मुंबईत पोहोचणार आहे. मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी जरांगे यांनी शेवटची फाईट म्हणून हे आंदोलन जाहीर केलं आहे. जरांगे पाटील आझाद मैदानावर बेमुदत उपोषणाला उद्यापासून बसतायत. पण त्यात सरकारने काही अटी आणि शर्ती घातल्या आहेत. म्हणजे आझाद मैदानावर तुम्हाला बसायचं असेल तर अटी शर्ती घातल्या आहेत. त्यात शर्ती, पहिली मोठी शर्त अशी की उद्या फक्त एक दिवसाची परवानगी मनोज जरांगेंना दिली आहे, एक दिवसाची परवानगी, आणि तीही सकाळी 9 ते 6, म्हणजे 6 वाजता ते मैदान तुम्हाला रिकामं करून द्यावं लागणार आहे. जरांगेसोबत फक्त 5,000 त्यांचे समर्थक बसू शकतील अशी दुसरी अट आहे. म्हणजे आणि हे 5,000 म्हणतायत, पण ती जरांगेसोबत जे येत आहेत, ज्याचे व्हिडिओ आणि आपण ड्रोनचे फोटो पाहतोय, ते लाखो लाखोची गर्दी दिसते आहे, लाखो लाखो गाड्या आहेत. मग हे कसं कसं होणार? म्हणजे आता हे या लोकांना मुंबईत घेतलं तर मग 5,000च थांबवणार, बाकीच्यांना म्हणजे हे सर्व काय डोक्याच्या बाहेर आहे. म्हणजे एक तर जरांगे पाटलांना मुंबईत घ्यायला नको पाहिजे होतं, मुंबईच्या बाहेर. जसं जो शहाणपणा एकनाथ शिंदेंनी ते मुख्यमंत्री असताना केला, त्यांना वाशीवरच रोखलं आणि वाशीवरून परत पाठवलं. पण इथे प्रॉब्लेम असा आहे की सध्या मुख्यमंत्री ब्राह्मण आहेत आणि ते देवेंद्र फडणवीस आहेत. आता फडणवीसांचाच कोणी गेम करताय का? त्यांचे सहकारी त्यांच्याच मंत्रिमंडळातून काही वेगळं गेम सुरू आहे का, अशी शंका घ्यायला जागा आहे. कारण यांचे दोन्ही सहकारी कुठेही मैदानात दिसत नाही आहेत. एकनाथ शिंदे दिसत नाहीत तिथे, अजितदादाही दिसत नाही आहेत. तर एवढं मोठं आंदोलन होत आहे, पूर्ण महाराष्ट्रातले मराठे तिथं मुंबईत येत आहेत. त्यांची वॉर रूम, तुम्ही सरकारने आपली वॉर रूम सुरू करायला पाहिजे होती. परंतु मला वाटते देवेंद्र फडणवीस ओव्हर कॉन्फिडन्समध्ये गेले आहेत. त्यांनी सांगितलं की पोलिस बघून घेतील, पोलिसांचा प्रश्न आहे, पोलीस बघून घेतील. आता पोलिसांनी काय बघितलं? पोलिसांनी आपला पोलिसी खाक्या दाखवला आहे की बस बस 9 ते 6 जरांगे आणि 5,000 माणसं, मग बाकीच्यांचं काय? बाकीच्यांना कसं अडवणार तुम्ही? आणि त्यांना एक ते 5-50 संख्येने नाही आहेत, ते लाखोच्या संख्येने आहेत. आणि तुम्ही एकाला आतमध्ये घेतलं आणि दुसऱ्याला रोखलं तर ते लोक कसे सहन करतील? ते धक्काबुक्की होईल. त्यातही सर्वात महत्त्वाचं म्हणजे जरांगे पाटलांनी सांगितलं आहे की मी एकदा बसलो आझाद मैदानावर की उठणार नाही. आझाद मैदानावर मी बसलो बेमुदत आंदोलनाला की मी तिथून उठणार नाही. मग यांनी 9 ते 6ची परवानगी कशी काय दिली? मग 9 म्हणजे 6, उद्या 6 वाजेनंतर जरांगे पाटलांना उचलून घेऊन जाणार आहेत का? सर्व नाजूक प्रश्न आहेत ना, आणि त्याचा आजच विचार व्हायला पाहिजे. आणि त्याबद्दल कोणीच काही बोलत नाही. म्हणजे म्हणजे मंत्रिमंडळ उपसमितीचे ते प्रमुख जे बनवले आहेत राधाकृष्ण विखे पाटील, जलसंपदा मंत्री, ते तर काय म्हणजे फार बिनधास्त आहेत बिलकुल. ते तर म्हणाले मग त्यांनी कालच बोलायला पाहिजे होतं शिवनेरी किल्ल्यावर जेव्हा यांचा मुक्काम होता जरांगे पाटलाचा शिवनेरी किल्ल्यावर काल, तेव्हा कालच तिथं ते जरांगे पाटलाची भेट घेऊन ते चर्चा करायला पाहिजे होती. त्यांचं मुंबईत येणं कसं थांबवता येईल याचा तोडगा शोधायला पाहिजे होता. परंतु हे राधाकृष्ण विखे पाटलांनी काय केलं नाही. दुसरे संकटमोचक आपले आहेत गिरीश महाजन, त्यांनी काही केलं नाही. दुनियाभराची फौज आहे जरांगे पाटील मुख्यमंत्र्यांकडे, काय कोणी काय सर्वांनी हात वर केलेले दिसत आहेत. अजितदादा बाजूला आहे, एकनाथ शिंदे बाजूला आहेत, कोणी नेमकं काय सुरू काय आहे मंत्रिमंडळात, म्हणजे प्रॉब्लेम आहे. आरक्षण घेतल्याशिवाय उठणार नाही असं जरांगे पाटलांनी जाहीर केलं आहे. त्याचं म्हणणं सरकारच्या मला सर्व अटी मान्य आहेत, 5,000 ठीक आहे, 5,000 मान्य, मी 9 ते 6 ठीक आहे, 9 ते 6, पण मी उठणार नाही, माझे बाकी सर्व लोक झालं.
आता यांना उठवणार कसं? आणि जे लाखो लाखो लोक येत आहेत, ते एवढ्यांना अडवण्यासाठी पोलिसांकडे बळ तेवढं आहे कुठं? मग त्यांना आता थांबवायचं म्हणजे त्यांना म्हणजे बळाचाच वापर करावा. 2 वर्षापूर्वी आंतरवली सराटीत जे झालं होतं आणि ज्या तिथे लाठीचं चार्ज वगैरे जो प्रकार झाला, त्यातून हे जरांगे पाटलाचं नेतृत्व पुढे आलं आणि आज ते सरकारच्या मानगुटीवर बसलेलं आहे. जरांगे म्हणतात बाकी सर्व नियम पाळेल पण उठणार नाही. मग सरकार म्हणजे जरांगे पाटलांना मुंबईत आतमध्ये घेतला, तिथेच फडणवीसांनी मार खाल्ला. चाणक्य म्हणतात, पण त्यांनी काय विचार केला, काय प्लॅनिंग केलं कळायला मार्ग नाही. पण मुंबईत घेतलं आणि ते गणपतीच्या काळात उद्या काय हॅवॉक असेल मुंबईत याची कल्पना करवत नाही उद्या परवा. आधीच ओव्हरलोड आहे मुंबई, त्यात पुन्हा हे मराठी वादळ येणार आणि त्याचे किती लोक येत आहेत काही अंदाज नाही, लाखो लाखोचे आहेत. आणि त्यांचे प्रश्न उद्या उद्या त्यांनाही देहधर्म आहे, उद्या प्रातर्विधी कुठं करणार ते? खाण्यापिण्याचं ठीक आहे, करून उभ्या उभ्या होऊन जाईल, पण प्रातर्विधी हे सर्व मेजर प्रॉब्लेम्स आहेत. पण यात सर्वात जास्त कूल आहेत ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, बिनधास्त आहेत. आज पत्रकारांशी ते मनमोकळ्या बोलले, ते म्हणाले बाबा मराठा समाजाचे प्रश्न आम्ही सोडवले आहेत, यांनी कुठे सोडवले? आम्ही सोडवले, आम्ही सोडवू. आजच्या आंदोलनात, आताच्या आंदोलनात राजकीय फायदा पाहणाऱ्यांचं नुकसान होईल असंही बाकी मुख्यमंत्र्यांनी केलं. आता ते ठीक आहे, पण आता सध्या मुख्य प्रश्न जो आहे फोकस तो जरांगे पाटील आहे. जरांगे पाटलांचं टार्गेट फडणवीस आहेत. नंतर ते समाजाला आरक्षण वगैरे आहेच, पण ते टार्गेट तर म्हणजे फडणवीसच आहे असंच. पण यातून नेमकं काय बाहेर येणार? म्हणजे जसं आंतरवली सराटीला लाठीचार्ज झाला वगैरे, त्यातून प्रचंड रोष झाला म्हणजे, आणि त्याचे परिणाम आज आतापर्यंत म्हणजे त्याचा मार फडणवीस भोगतायत. पुन्हा ते होऊ नये हीच देवाचरणी प्रार्थना आहे. परंतु हे कसं होणार? म्हणजे मुंबईत फडणवीसांनी त्यांना घेतलं तर खरं, पण मग उठवणार कसे? हे सर्वच म्हणजे ज्या पद्धतीने फडणवीसांचे सहकारी, महायुतीचे लोक, फौज या आंदोलनाकडे तटस्थ भूमिकेने पाहत आहे की बाबा हे दुकान हे फडणवीसांचं आहे, आपल्याला काही घेणं देणं नाही, ते पाहून फडणवीस पाहून घेतील, अशा पद्धतीने सर्व सुरू आहे. यात थोडंही चुकीचं काही झालं त्याचं सर्व पाप खापर हे सर्व फडणवीसांना फोडलं जाईल. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.